काही लोकांनी अ, म्हणजे फारसं काही झालेलं नाही, कारण अ, असं बरेचदा वाद म्हणजे होत नाही. जो वाद झाला आहे त्या दिवशी तो थोडा शेतकऱ्यांवर अन्याय झाल्यासारखाच होता. पण अ, आम्ही तो आमची श- बाजार समिती शेतकऱ्यावर कदापि अन्याय होऊ श होऊ देत नाही. अ, व्यापारी लोकांनी थोडीफार गडबड केल्यामुळं थोडा तो वाद झाला होता. त्याबद्दल काही अ, शंका नाही, पण बाजार समितीचं आमचं व्यवस्थित काम चालू आहे.
बरं, अ, केंद्रामध्ये अ, भाजपाची सरकार आहे, राज्यातही भाजपाची सरकार आहे. अशा याच्यामध्ये अ, कारंजा जी लाड आहे ती महानगरपालिका जी आहे ते तुमच्यासाठी किती महत्त्वाची आहे आणि लोकांना काय तुम्ही अपील करणार?
दोन मिनिट बाजूला.
अ, बरं अ, ताई, अ, केंद्रामध्ये जे आहे भाजपाचं सरकार आहे, राज्यातही भाजपाचं सरकार आहे, डबल इंजिनचं सरकार आहे. अ, कारंजा लाडमध्येही नगर परिषदेची अ, तुमच्या अ, भाजपाच्या ताब्यात दिलं तर ट्रिपल इंजिनची स सरकार होईल असं तुम्हाला वाटतं का? त्या दृष्टिकोनातून विकासाचं जे इंजिन आहे ते गतिमान होईल असं वाटतं का?
हो.
आणि त्या दृष्टिकोनातून लोकांना काय अपील करणार?
भारतीय जनता पक्षाची जर उमेदवारी आली, मिळाली आणि आमचा उमेदवार जर यशस्वी झाला तर आम्ही नक्कीच पक्षातर्फे चांगलं काम करू आणि डबल इंजिनचं काम म्हणजे आमच्याच्याने होणार आहे. पण भारतीय जनता पक्षाचं एवढं आहे की इथे मॉमेडियन मुस्लिम एरियात एरिया जास्त आहे, म्हणजे मतदारसंघ.